मी आहे राधिका आणि राधिका आज तुमच्यासाठी स्पेशल अशी घेऊन आले आहे ती म्हणजे आपल्या गावरान पद्धतीची भोगीची भाजी. आता सगळ्याच घरात होणारी एकच ही भाजी ती म्हणजे भोगीची भाजी, पण प्रत्येकाची पद्धत आणि प्रत्येकाचं साहित्य वापरण्याची ती एक वेगळी पद्धत असते. पण आज मी तुम्हाला सोप्या पद्धतीमध्ये राधिका's किचनमध्ये भोगीची भाजी कशी बनवायची हे दाखवणार आहे. चला तर मग लगेचच रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार सर्वांना, राधिका's किचनमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. तसेच जर तुम्हाला राधिका's किचनचे व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तसेच जर तुम्ही अजूनपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे लगेचच राधिका रोज तुमच्यासाठी काय घेऊन येते हे तुम्हाला समजेल. चला तर मग लगेचच आपण भोगीच्या भाजीसाठी लागणारं साहित्य पाहूया. इथे मी एक बटाटा घेतला आहे, तिथे अर्धी वाटी हरभरा घेतला आहे, वाटाणा घेतला आहे, वांग घेतला आहे, घेवडी घेतली आहे, एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, एक कांदा बारीक कट करून घेतला आहे, पावटा घेतला आहे, एक तिथे मी शेवग्याची शेंग घेतली आहे, तिथे मी मसाला करण्यासाठी शेंगदाणे भाजून घेतले आहेत, मुठभर कोथिंबीर घेतली आहे, तसंच एकदम अर्धा एक तुकडा खोबऱ्याचा घेतला आहे. अगदी ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तर घाला, नसेल तर काही हरकत नाही. इथे मी घरचा लाल तिखट मसाला घेतला आहे, तेल घेतलं आहे, तीळ घेतलेत, हळद, मीठ, राधिका's किचनचा स्पेशल मसाला आणि जिरे, आणि तिथे गाजर घेतला आहे. तर पहा इथे आपण खोबरं, शेंगदाणे आणि ह्याच्यामधले थोडे तीळ ह्या सगळ्याच आपण वाटण करून घेणार आहे. तर पहा इथे मी शेंगदाणे आणि तीळ एकत्र बारीक केलं आहे आणि ते खोबरं मी सेपरेट बारीक केले आहे. आता चला लगेचच आपण रेसिपीला सुरुवात करू. तर आता इथे आपण फोडणी घालून घेऊ, त्यासाठी अगोदर गॅस ऑन करून घेऊ. तर आता इथे आपण तेल घालून घेऊ. आता इथे आपलं तेल गरम झालं आहे, तरीही मी मीडियम फ्लेम ठेवले आहे. आता इथे जिरे घालून घेऊया आणि लगेचच ह्याच्यामध्ये कढीपत्ताही आपण घालून घेणार आहे. आता आपण याच्यामध्ये भाज्या घालून घेणार आहे सगळ्या. तर पहा कांदा, टोमॅटो, आता हे व्यवस्थित आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे पहिला मी कांदा तेलात भाजला नाहीये, कारण आपण ह्या सगळ्या भाज्या वाफलवून घेणार आहे. आता याच्यामध्ये गाजर आणि आपण वांग हे लास्टला घालणार आहे. आता इथे भाज्या सगळ्या मी मिक्स करून घेतल्या आहेत. आता याच्यावरती 5 मिनिट आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. आता 5 मिनिट इथे मी याला मीडियम फ्लेमवरती वाफवून घेणार आहे. तर पहा इथे 5 मिनिटांनी आपण झाकण काढलं आहे. आता हे आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पहा जो कांदा आपण तसाच घातला होता व्यवस्थित तोही ट्रान्सपरंट झाला आहे. पाहू शकता किती छान वापरल्यात भाज्या आपल्या. आता आपण इथे वांग घालून घेणार आहे आणि ह्याच्याच मध्ये मीठ आणि हळद. आता हे सगळं आपल्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे. आपण इथे वांग लास्टला घातलं आहे, त्याचं कारण वांग लगेचच शिजतं, मग पुन्हा भाजीत दिसत नाही, पूर्ण ते भाजीतच चुरलं जातं वांग, म्हणून आपण इथे लास्टला घातलं आहे. आता पहा इथे आता आपल्याला 5 मिनिटं वाफवून घ्यायचं आहे. इथे मी पुन्हा 5 मिनिटासाठी झाकण ठेवलं आहे. अजून मी इथे 5 मिनिटं सेम प्रोसेस करून घेणार आहे. आता इथे 5 मिनिटानंतर आपण पुन्हा एकदा भाज्या आता ह्या व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. बघा ही प्रोसेस तुम्ही केल्यानंतर जी भाजीला चव येते ती एक वेगळीच असते, म्हणून इथे आपण अगोदर भाज्या 50 ते 60% इथे शिजवून घेतो तेलामध्ये व वाफेवरती.
पहा वांग कसं लगेच स्टीम झालं आहे, पाहू शकता. हे बघा, एवढा फास्ट वांग तयार होतं, म्हणून आपण लास्टलाच वांग घालायचं, नाहीतर पुन्हा त्याच्या फोडीही आपल्याला भाजीत दिसत नाही, एवढ्या चुरल्या जातात. आता इथे आपण जो मगाशी मसाला करून घेतला होता हा खोबऱ्याचा मसाला अगदीच ऑप्शनल आहे, आणि शेंगदाणे आणि तीळचं कूट. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. पाहू शकता इथे जरी तुम्ही खोबऱ्याचं वाटण नाही वापरलं तरी पण चालू शकतं आणि जर तुम्हाला आवडत असेल तर नक्की घाला. आता इथे तुम्हाला तिळीचं वाटण करायचं नसेल, फक्त शेंगदाणे घालायचे असतील तर ही भाजी खूप छान होते, अगदी साध्या पद्धतीची. आता इथे पहा घरचा लाल तिखट मसाला मी घालून घेणार आहे. हाही आपल्याला लास्टलाच घालायचा आहे, कारण की आपण ज्या भाज्या तेलामध्ये आणि ह्याच्यावरती वापरून घेतो तर इथे ठसकण्याची खूप शक्यता असते. घरचा लाल तिखट मसाला. आता इथे लाल तिखट मसाला आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता पहा इथे मी गरम पाणी घालत आहे, तुम्ही ही गरम पाणीच वापरायचं. आता इथे पहा आपल्या आवडीनुसार आहे, कमी जास्त. तुम्हाला जर रस्सा पाहिजे असेल ह्याच्यामध्ये तर तुम्ही जास्त घालू शकता, आणखीन जर तुम्हाला सुकीच भाजी पाहिजे असेल तर कमी घाला. आता पहा अजून इथे मी पाणी घालून घेत आहे. आणखीन हे आपल्याला 6 ते 7 मिनिटं व्यवस्थित मीडियम फ्लेमवरती उकळवून घ्यायचं आहे. आता आपल्या 50 ते 60% भाज्या शिजल्या आहेत. आता आपल्याला फक्त 7 ते 8 मिनिटांसाठी फक्त एक उकळी आणून घ्यायची आहे लो फ्लेमवरती. तर पहा इथे 6 ते 7 मिनिटांनंतर ना आपली भाजी एवढी घट्ट झाली आहे. आता इथे मी घालत आहे स्पेशल राधिका किचनचा मसाला आणि आता इथे मी ह्याला व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे. तुम्हाला जर हा मसाला हवा असेल तर आपली लिंक आहे, पाहू शकता आय बटनवरती क्लिक करून. आता इथे मी लो फ्लेम केली आहे गॅसची आणि इथे अगदी 4 ते 5 मिनिटांसाठी इथे मी झाकण ठेवून स्टीम करून घेणार आहे.
आता इथे पहा 3 ते 4 मिनिटांमध्ये किती छान तवंग आला आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्या आणि पहा किती छान झाले आहे भोगीची भाजी. आता इथे मी एवढीच पातळ ठेवणार आहे. तुम्हाला जर ह्याच्यापेक्षा सुकी पाहिजे असेल तर आणखीन 2 ते 3 मिनिटांसाठी मीडियम फ्लेमवरती ठेवा. आणखीन जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर थोडंसं पाणी पहिल्यांदाच जास्त होता. आता इथे आपण घालून घ्यायचे आहे कोथिंबीर आणि वरून तीळ. जर तीळच नाही टाकले तर ती भोगीची भाजी कसली. आणि आता इथे मी गॅस बंद करून घेत आहे. आता पहा इथे सुरुवातीला जर तुम्हाला कांदा तसंच टाकायला आवडत नसेल तर तुम्ही तेलामध्ये फ्राय करू शकता. पण आपण 2 ते 3 वेळेस वाफलवून भाज्या घेतो तर त्यावेळेस इथे कांदा आपल्याला भाजीमध्ये कुठेच दिसत नाही. तर मी गावरान पद्धतीनं दाखवले आहे. तुम्ही ही नक्की एकदा ट्राय करून पहा आणि कमेंट्समध्ये सांगायला मला विसरू नका. पहा.